शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता नाफेडमध्ये कांदा खरेदी केली जाणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला जाणार आहे ते बरोबर बघू शकता की नाफेडमध्ये कांदा दर आता किती आहे. तर बघू शकता की नाफेडला कांदा दर होणार आहे चौदाशे पस्तीस रुपये भाव केंद्र सरकारकडून सोमवारी निश्चित केलेले आहे. नाफेड जनरल मॅनेजर वास्तविक यांनी लोकमतला माहिती दिलेली आहे. त्यामुळे नाफेडमधून भाव किती मिळणार आहे याची वास्तुस्थिती आता संपलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी नाफेड कांदा खरेदीच्या प्रतीक्षेत आहे. त्यानुसार कांदा दिवसाचा नाफेड पोर्टलवर शेतकऱ्यांनी नोंदणीसुद्धा केलेली आहे. तसेच नाफेड कांदा खरेदी ट्रान्सफर देखील केली जात आहे. मात्र अद्यापही प्रत्यक्षात खरेदी तारीख निश्चित झालेली नाही. तात्पुरती कांदा खरेदी भाव काय असेल याची उत्तर नाशिक विभागाच्या जनरल मॅनेजर वास्तविक यांनी दिलेली आहे. मात्र नाफेडने जाहीर केलेला भाव बाजार समितीपेक्षा कमी असल्याने असंतोष निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. ब फर्स्टसाठी नाफेडची शेतकऱ्यांकडून खरेदी केलेल्या कांद्याचा दर आपण बघू शकता की चौदाशे पन्नास रुपये ठरवण्यात आलेला आहे. त्यापूर्वी नाफेडचा स्थानिक अधिकाऱ्याकडून ठरवले जात होते. नाफेड कांदा खरेदी दर दिल्लीतून ठरवण्यात आल्याने शेतकऱ्यांचा फायदा होणार असल्याचे केंद्र सरकार सांगण्यात येत आहे. परंतु तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.